श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सवात गेली 40 वर्ष परम गणेश भक्तीने या ठिकाणी दर्शनाचा अलौकिक एक माझ्या आयुष्यामध्ये मिळतो. लोकमान्य टिळकांनी सुरू केली सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा पुण्यातले मानाचे गणपती म्हणून या गणरायाचं अढळ असं स्थान संबंध गणेश भक्तांच्यामध्ये आहे. इथे आल्याच्यानंतर केवळ प्रसन्नता तर मिळतेच, पण प्रसन्नतेबरोबर एक तऱ्हेची ऊर्जा, मानसिक समाधान आणि संबंध महाराष्ट्राला सुख सोपे लागावं, निरामय आयुष्य लाभावं, हीच माझी दगडूशेठ गणरायाच्या चरणी माझी नम्रपणाची प्रार्थना आहे.